काल रात्री बीड शहरामध्ये अकरा ते बारा वाजण्याच्या दरम्यान एक धक्कादायक प्रकार घडला. बीड नगर परिषदचे कर्मचारी अविनाश धांडे यांनी चक्क नगर परिषदच्या टेरेसवर जाऊन गळफास घेऊन स्वतःचं आयुष्य संपवले. पण या प्रकरणी ही आत्महत्या का केली हे कारण अद्याप मात्र अस्पष्ट आहे. आपल्यासोबत बीड शहर पोलीस ठाण्याचे राठोड आहेत, आपण त्यांनाच विचारू की हे कारण नेमकं काय असेल. सर, ही आत्महत्याच काल रात्री झाली, याच्याबद्दल हे नेमकं कारण अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये, याच्याबद्दल काय गूढ असू शकतं?
काल रात्री अकरा ते बाराच्या दरम्यान अविनाश धांडे यांनी नगर परिषदेच्या कार्यालयाच्या वरती टेरेसच्या वरती एक अँगलला त्यांनी गळफास लावून घेतलेला आहे अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी आमचे कर्मचारी पाठवले होते. त्यांनी व त्यांचे नातेवाईक यांनी ते मृतदेह खाली उतरून बॉडी पी एमसाठी पाठवली होती. आता पी एम झालेला आहे, बॉडी नातेवाईक ताब्यात दिलेली आहे. आता सध्या अंत्यविधीचा कार्यक्रम सुरू आहे. त्यांचा नातेवाईक आमच्याकडे आल्यानंतर त्यांची तक्रार ऐकून घेतली जाईल आणि पुढील कारवाई करण्यात येईल.
सध्या कोणावर असा गुन्हा वगैरे दाखल किंवा अकस्मात मृत्यूची नोंद वगैरे काही केली गेली आहे का या प्रकरणी?
सध्या अकस्मात अकस्मात मृत्यू किंवा गुन्हा दाखल झालेला नाही आहे. तक्रारदारांची तक्रार ऐकूनच पुढील कारवाई करीत आहोत आम्ही.
आपल्यासोबत बीड शहर पोलीस ठाण्याचे A P I Rathod sir होते, आपण त्यांनाही विचारलं, पण अद्यापही हे कारण अस्पष्ट झालेलं आहे. आता पुढे नातेवाईक इथे येऊन काय सांगतात त्याच्यावर सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं कारण स्पष्ट होईल. कॅमेरामॅन मुकुंदसोबत मी बालाजी शिंदे, लोकाशा टीव्ही.